नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कापूस सोयाबीन अनुदानासाठी 49 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2398 कोटी रुपये जमा. तर घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनचं जे अनुदान आहे तर ते 2 दिवसांपूर्वीच म्हणजे 30 सप्टेंबर रोजीच आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमाही झालेली आहे, तर काही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ही रक्कम अद्यापही जमा झालेली नाही. तर मग ही रक्कम का जमा झाली नाही आणि ती केव्हा जमा होणार, हिचे कारणे, जे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही तर त्या शेतकरी बांधवांना कोणती कामे करायची आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांसाठी आवश्यक आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये या प्रमाणात आर्थिक मदत दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांची कमाल मर्यादा ही 2 हेक्टरपर्यंत असेल. तर एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 10,000 रुपयांपर्यंत मदत ही मिळू शकते. तर या योजनेची सुरुवात अत्यंत प्रभावी पद्धतीने करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात ऑनलाईन वितरण प्रणालीची कळ दाबून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाची सुरुवातही करण्यात आली. या एका क्लिकने सुमारे 49,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण 2398 कोटी 93 लक्ष रुपये हे वर्ग करण्यातही आलेले आहेत. मित्रांनो, आता 2023च्या खरीप हंगामातील आकडेवारीनुसार राज्यात एकूण 96,00,778 खातेदार शेतकरी हे सोयाबीन आणि कापूस उत्पादक होते. यापैकी पहिल्या टप्प्यामध्ये 49,50,000 शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा देण्यात आला आणि उर्वरित जे शेतकरी आहेत तर उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचेही कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केले. तर या योजनेसाठी कृषी विभागाने एकूण 4194 कोटी रुपयांचा निधी हा उपलब्ध करून दिलेला आहे. यामध्ये कापसासाठी 1548 कोटी 34 लक्ष रुपये तर सोयाबीनसाठी 2646 कोटी 34 लाख रुपयांची तरतूदही करण्यात आली. तर ही रक्कम डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जात आहे. तर मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी एक विशेष यंत्रणाही उभारण्यात आली. महाराष्ट्र राज्य माहिती तंत्रज्ञान महामंडळ यांच्याकडून एक पोर्टल तयार करण्यात आले. या पोर्टलवर शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती, बँक खाते तपशील, आधार क्रमांक इत्यादी माहिती संकलित केली जात आहे. या माहितीची पडताळणी केल्यानंतरच प्रत्येक शेतकऱ्याला अनुदान हे दिले जात आहे. आता अशा मोठ्या प्रमाणावरील योजनेच्या अंमलबजावणीत अनेक आव्हाने समोर येतात. यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांची माहिती अचूकपणे संकलित करणे, त्यांची पडताळणी करणे आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवणे ही प्रमुख आव्हाने आहेत. या आव्हानांवरती मात करण्यासाठी राज्य सरकारने काही उपाययोजना केलेल्या आहेत.
तर मित्रांनो, आता यासाठी हे जे आपल्याला अनुदान मिळत असतं तर थेट आता आपल्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही, कारण त्या शेतकरी बांधवांनी आपलं आधार हे बँकेला लिंक केलेलंच नाही. काही शेतकरी बांधव या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष करत असतात, परंतु मित्रांनो या गोष्टीकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाहीये, कारण तुम्हाला आता हे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम ही जमा होत असते, त्यामुळे तुम्हाला तुमचं आधार हे बँकेला लिंक करणं आवश्यक आहे. ज्या शेतकरी बांधवांनी आपला आधार हे बँकेला लिंक केलेलं नाही त्यांनी त्वरित आधार आपल्या बँकेला लिंक करून घ्या, कारण 5 ऑक्टोबरपर्यंत हे अनुदान आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे 5 ऑक्टोबर अगोदरच तुमचं खातं हे बँकेला लिंक असेल तरच ही रक्कम तुमच्या खात्यामध्ये येऊन पोहोचेल. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर तुमचं eKYC केलेलं नसेल तर त्वरित करून घ्या, कारण eKYC जे शेतकरी बांधव करणार नाही त्यांना या योजनेचा लाभ हा मिळणारच नाही. तर मित्रांनो, ही होती खूप महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.